अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगिराज परब्रह्म सच्चिदानंद सद्गुरु श्री साईनाथ महाराज की जय.
अध्याय 6वा. रामजन्म उत्सवादी कथन. श्री रामजन्म उत्सव वगैरेचे वर्णन. श्री गणेशाला नमस्कार असो. श्री सरस्वती देवीला नमस्कार असो. श्री गुरु महाराजांना नमस्कार असो. श्री कुलदेवतेला नमस्कार असो. श्री सीता व श्री रामचंद्र यांना नमस्कार असो. श्री सद्गुरू साईनाथांना नमस्कार असो. परमार्थाची इच्छा करणारा असो किंवा संसारात सर्व सुखसंपत्ती प्राप्त करण्याची इच्छा करणारा असो, ज्या नावेचा सद्गुरू नावाडी किंवा सुकाण्या असेल तीच नाव त्याला पलीकडच्या काठावर नेऊन उतरवील. सद्गुरू शब्दाने मनात भावना जागृत झाल्या की श्री साईबाबांचीच आधी आठवण येते. ते समोरच येऊन उभे राहतात आणि आपला हात मस्तकावर ठेवतात. धुनीतील उदीसकट आशीर्वादयुक्त हात जेव्हा मस्तकावर पडतो तेव्हा अंतःकरण स्वानंदाने उचंबळून येते आणि डोळ्यातून प्रेम वाहू लागते. गुरूंच्या हाताच्या स्पर्शाच्या कौशल्याचे किती आश्चर्य की जो प्रलयाग्नीतही जळत नाही त्या सूक्ष्म देहाला अर्थात लिंगदेह, वासनायुक्त शरीर, मन, बुद्धी, 10 इंद्रिये व 5 प्राण इतक्या 17 तत्वांचा हा देह असतो. हा जळला म्हणजे त्या जीवाला पुनर्जन्म नसतो. आपल्या हस्तस्पर्शाने जाळून भस्म करून टाकतो. देवाच्या कथावार्ता चुकून निघाल्या तर ज्यांच्या डोक्यात तिडीक उठते किंवा ज्यांच्या तोंडाची बेताल वटवट चालू होते त्यांनाही स्थिरता लाभते. बाबांनी डोक्यावर त्यांचा कमळरूपी हस्त ठेवताच अनेक जन्मांची पूर्ण पिकलेली म्हणजे फळ देण्यायोग्य तयार झालेली पापे धुवून जाऊन साईंचे प्रेमळ भक्त निर्मळ होतात. बाबांचे ते देखणे रूप पाहून कंठ अत्यंत आनंदाने दाटतो, डोळ्यांना आनंदाचा पाझर फुटतो आणि हृदयात अष्टभाव अर्थात 8 प्रकारच्या मनाच्या अवस्था, घाम सुटणे, स्तब्ध होणे, अंगावर रोमांच उभे राहणे, आवाज बिघडणे, शरीराला कंप सुटणे, शरीराचा रंग पालटणे, डोळ्यांतून अश्रू वाहणे आणि शुद्ध हरपणे प्रकट होतात. मी तोच परमेश्वर सोहम आहे अशी वृत्ती जागविली जाते, स्वानंदाला प्रकट केले जाते आणि मी तूपणा जागच्या जागीच जिरविला जाऊन ऐक्यतेने अद्वैत मताचा दिमाख दाखविला जातो.
पोथी पुराण वाचू जाता पावलोपावली सद्गुरूंचे स्मरण होते. राम किंवा कृष्णाच्या रूपाने साईबाबाच नटतात आणि आपले चरित्र ऐकवितात. एकनाथी भागवत ऐकण्यास बसले असता साईच नखशिखांत श्रीकृष्ण होऊन भक्तांचे हित साधण्यासाठी उद्धव गीता अर्थात श्रीकृष्णाने यादव कुळातील आपला सखा व मंत्री उद्धव याला अवतार समाप्तीच्या आधी केलेला उपदेश गात आहे असे वाटते. सहज गोष्टी करायला बसले असता तेथेही योग्य दृष्टांत देण्यासाठी अचानक श्री साईनाथांचीच कथा आठवते. कागद घेऊन लिहू म्हणता अक्षराला अक्षर जुळवता येत नाही, परंतु तोच जेव्हा स्वतःच्या सामर्थ्याने लिहवितो तेव्हा लिहिता लिहवत नाही. जेव्हा जेव्हा अहंभाव डोकावू पाहतो तेव्हा तेव्हा साईबाबा आपल्या हाताने त्याला तळाशी दाबून टाकतात आणि शक्तिपात करून आपले सामर्थ्य देऊन शिष्याला कृतार्थ करतात. काया वाचा मनाने साई समर्थांना लोटांगणी जाता धर्म, अर्थ, काम व मोक्ष हे चारही पुरुषार्थ आपोआप हाताशी चढतात. कर्म, ज्ञान, योग व भक्ती या चार मार्गांनी ईश्वराची प्राप्ती होते. हे चार मार्ग चार वेगळ्या बाजूंनी निघतात, तरी ते सर्व आपणाला आपल्या ठिकाणी परमपदाला पोहोचवितात. भक्ती ही बाभुळवनाची वाट आहे. खाचा खळगे फार बिकट असतात. ती एक पावली अर्थात एक एक पाऊल टाकता येईल एवढीच रुंद पण नीट सरळ असते आणि हरी निकट घेऊन जाते. काटा टाळून पाय टाकणे हाच सुलभ उपाय आहे. याप्रमाणे केले की आपले ध्येय सुरक्षितपणे गाठाल असे गुरुमाऊलीने स्पष्टपणे सांगितले आहे. मनरूपी मळे जर भक्तिरूपी पाण्याने शिंपडले तर वैराग्य उठून येते. ज्ञानरूपी फुलांचा बहर येतो. कैवल्याचे फळ लागते. चित्सुख अर्थात ज्ञानमय उफाळून येते आणि जन्म मरण निश्चयाने टाळले जाते. परमात्मा स्वयंसिद्ध आहे. तोच सत्य, ज्ञान व आनंदयुक्त असा तीन स्वरूपाचा आहे. कारण निमित्ताने तो भक्तांना शिक्षण देण्याकरिता पूर्णपणे जागा होऊन प्रकट झाला. जसा हा त्रैगुण्ये अर्थात सत्व, रज व तम या तीन गुणांनी व्यक्त झाला, तशी माया देखील क्रियाप्रयुक्त होऊन सत्व, रज व तम या गुणांना चाळविते आणि आपले गुण चांगल्या प्रकारे प्रकट करते. मातीच्या विशिष्ट आकाराला घडा हे खरोखर नाव असते, परंतु घडा फुटला की नाव, रूप व विकार हे सर्व पार निघून जातात.
हे सगळे जग मायेपासून उत्पन्न झाले आहे. परस्परांशी त्याचा कार्यकारण भाव आहे. खरे म्हणजे मायाच प्रत्यक्ष साकार होऊन जगाच्या रूपाने उद्भवली आहे. हे सगळे जग मायेपासून उत्पन्न झाले आहे. परस्परांशी त्याचा कार्यकारण भाव आहे. खरे म्हणजे मायाच प्रत्यक्ष साकार होऊन जगाच्या रूपाने उद्भवली आहे. जगाच्या आधी मायेची स्थिती पाहिली तर तिला आकार नव्हता. परमात्म्याच्या स्वरूपात ती लीन आणि परम अव्यक्तात जमा झालेली होती. व्यक्त झाली तरी परमात्मरूप आणि अव्यक्त असली तरी परमात्मरूप. एकूण ही परमात्म्याचेच रूप असलेली माया परमात्म्याच्या रूपाहून मुळीच भिन्न नाही. मायेने तमोगुणापासून जड अर्थात हालचालीशिवायचे किंवा जीव नसलेले पदार्थ निर्माण केले. ही प्रथम क्रिया पूर्ण झाली. मग मायेच्या रजोगुणात परमात्म्याच्या चिदगुणाचा मिलाफ झाला, म्हणजे या दोन्ही गुणांच्या अर्थात तम व रज स्वाभाविक धर्मांमध्ये चैतन्याची खाणच उघडली जाते. अनेक प्रकारचे चरप्राणी उत्पन्न होतात. पुढे मायेच्या सत्वगुणाने बुद्धितत्व निर्माण केले आणि त्यात परमात्म्याचा आनंदगुण मिसळला गेला, म्हणजे बुद्धिमान मनुष्य प्राणी उत्पन्न होऊन खेळाला संपूर्णता येते. अशा प्रकारे माया महाविकारी असते, परंतु जोपर्यंत ती रूपांतराचा त्रास स्वीकारित नाही आणि वर सांगितलेले पदार्थ उत्पन्न करीत नाही तोपर्यंत हे त्रिगुण अव्यक्त असतात. गुणांना अनुरूप अशा क्रिया केल्याशिवाय माया व्यक्त होत नाही. जोपर्यंत ती क्रिया न करण्याचे धोरण आचरते तोपर्यंत ती अव्यक्त राहू शकते, हे जाणा. एकूण माया हे ईश्वराचे कार्य आहे. सर्वं खलु इदं ब्रह्म म्हणजे दिसणारे हे सर्व ब्रह्मच आहे. हे तत्व आणि तिघांचे अर्थात ब्रह्म म्हणजे परमात्मा, माया व जग हे ऐक्य ते हेच आहे. अशा ऐक्याचा अनुभव निश्चित प्राप्त कसा व्हावा अशी ज्यांच्या चित्तात उत्कट इच्छा असेल त्यांनी वेदशास्त्रांचा अभ्यास करावा. ही वेदशास्त्रे व श्रुतीस्मृती सारासार विचार करण्याची शक्ती आणि गुरु व वेदांत यांच्या वचनांचा प्रत्यय व परमानंद देतात. माझी या भक्तांचे धामी, अन्न वस्त्रास नाही कमी, याबद्दलची श्री साई खात्री देत असत. हे त्यांच्या भक्तांना नेहमीच ठाऊक आहे. मज भजती जे अनन्यपणे, सेविती नित्याभियुक्त मने, तयांचा योगक्षेम चालविणे, ब्रीद हे जाणे मी माझे. हेच भगवद्गीतेचे वचन.
अनन्याश्चिंतयंतो माम ये जनाः पर्युपासते तेषां नित्याभियुक्तानां योगक्षेमं वहाम्यहम्. प्रमाण माना असे श्री साई म्हणत. तुम्हा भक्तांना अन्नवस्त्रांची वाण नाही, त्यासाठी उगाच प्राण खर्ची घालू नका. लौकिकी मानापमानाचा लोभ सोडून द्यावा आणि देवाच्या द्वारीच मान मिळवावा. देवापुढेच पदर पसरावा आणि देवाचाच प्रसाद जोडावा. लोकांनी मान डोलवली की तितक्याने स्वतःला विसराल का? आराध्य देवतेच्या किंवा गुरुच्या देहाला अंतःकरणात पाझर फुटून तो घामाने डबडबला पाहिजे. हेच ध्येय गोड लागले पाहिजे. सर्व इंद्रियांना भक्तीचे वेड लागले पाहिजे आणि इंद्रियांच्या क्षुब्ध वृत्तींना भक्तीचे अंकुर फुटले पाहिजेत. मग काय कौतुक होईल? सदा सर्वदा असेच भजन घडो, इतर काहीही न आवडो. मन माझ्या साईंच्या नामस्मरणी जडो आणि इतर सगळ्या गोष्टींचा विसर पडो. म्हणजे देह, गेह अर्थात घरदार, वित्त यांचे भान राहणार नाही. चित्त परमानंदी जडेल आणि मन खात्रीने तटस्थ व अगदी शांत होऊन तृप्तही होईल. सत्संग केल्याची खूण म्हणजे वृत्तीचे समाधान झाले पाहिजे. नाना ठिकाणी जे मन भटकते ते काय सल्लीन अर्थात खरोखर एकजीव झालेले म्हणावे. तेव्हा श्रोत्यांनी लक्ष देऊन श्रद्धेने पुढील वर्णन ऐकावे. हे साई चरित्र श्रवण केल्याने मनाची प्रवृत्ती भक्तीकडे वळेल, कथेच्या सानिध्यात प्रसन्नता लाभेल, चंचल मनाला विश्रांती लाभेल, तळमळीची निवृत्ती होईल आणि अत्यंत सुखाची प्राप्ती होईल. आता पूर्वीच्या मशिदीच्या जीर्णोद्धाराच्या अनुसंधानाने रामजन्माच्या कथा कीर्तनाविषयीचे वर्णन पुढे चालवूया. एक भक्त गोपाळ गुंड होते. त्यांची बाबांवर फार भक्ती होती आणि बाबांचे सतत नाव घेऊन ते वेळ घालवीत असत. त्यांना संतान नव्हते. पुढे साईबाबांच्या प्रसादाने त्यांना पुत्ररत्न प्राप्त झाले आणि त्यांचे मन प्रसन्न झाले. एकदा गोपाळ गुंडांच्या मनात आले की शिर्डी गावात दरवर्षी एक यात्रा किंवा उरूस भरवावा, म्हणजे सर्वांना आनंद होईल. तात्या कोते पाटील, रामचंद्रदादा कोते पाटील, माधवराव देशपांडे वगैरे सर्व मुख्य मंडळींना हा विचार आवडला आणि ते तयारीला लागले. पण या वार्षिक उत्सवाकरिता एका नियमाचे बंधन होते. त्याकरिता जिल्हाधिकारी यांची संमती घेणे आवश्यक होते. त्यासाठी प्रयत्न करू जाता गावातील एक कुलकर्णी अर्थात सरकारने आपला वसूल इत्यादीचा हिशेब लिहिण्यासाठी नेमलेला अधिकारी कुत्सिकपणे उलटा गेल्याने कार्यात विघ्न उद्भवले. कुलकर्णी जो विरुद्ध गेला त्याचा काय परिणाम झाला तो पहा.
यात्रा शिर्डीत भरू नये असा जिल्ह्याचा हुकूम आला, परंतु ही यात्रा शिर्डीत भरावी असेच बाबांच्या मनात होते. त्यासाठी पूर्ण आशीर्वादयुक्त त्यांची आज्ञाही झालेली होती. गावकऱ्यांनी पिच्छा पुरविला, जीवापाड यत्न केला आणि अधिकाऱ्यांनी हुकूम फिरवून सगळ्यांचा मान राखला. तेव्हापासून शके 1819 म्हणजे सन 1897 बाबांच्या संमतीने रामनवमीच्या दिवशी यात्रा ठरली. तात्या कोते व्यवस्था पाहू लागले आणि यात्रा अपरंपार येऊ लागली. त्याच रामनवमीच्या दिवशी भजनपूजनाच्या समारंभासह ताशे चौघडे वाजंत्र्यासह यात्रा चोहीकडून व भरपूर येऊ लागली. दरवर्षी दोन नवी निशाणे समारंभपूर्वक मिरवत आणून मशिदीच्या कळसाला बांधली जातात आणि शेवटी तेथेच रोवली जातात. एक निमोणकरांचे व दुसरे दामू अण्णांचे अशी दोन निशाणे थाटामाटात मिरवली जातात आणि मग मशिदीच्या कळसाच्या टोकावर फडकत ठेवली जातात. पुढे या उरुसापोटी रामनवमीचा उत्सव कसा उद्भवला ते आश्चर्यकारक कथानक ऐका. हा रामनवमीचा उत्सव म्हणजे शिर्डी गावाचा आत्मानंद देणारा मानसन्मान आहे. शके 1833 अर्थात सन 1911 साली रामनवमी प्रथम झाली आणि उरुसापोटी जन्माला आली आणि तेव्हापासून अखंड चालत आहे. प्रसिद्ध कै कृष्ण जागेश्वर भीष्म यांच्यापासून या कल्पनेचा उगम झाला. त्यांना वाटले रामजन्मोत्सवाचा आरंभ करावा, सर्वांना फार हितकारक होईल. तेथपर्यंत केवळ उरुस यात्राच पुष्कळ प्रमाणात भरत असे. त्यातूनच हा रामजन्माचा गोड उत्सव त्या साली उदयास आला. एकदा भीष्म वाड्यात स्वस्थ चित्ताने बसले असता काका महाजनी पूजा साहित्यासह मशिदीत जाण्याला तयार झाले. मनात साई दर्शनाचा हेतू, त्याचबरोबर त्यावर उरुसाचीही मौज म्हणून काका उत्सवासाठी आधीच एक दिवस शिर्डीत हजर झाले होते. योग्य वेळ पाहून भीष्मांनी काकांना विचारले, माझ्या मनात एक चांगला विचार आला आहे, मला मदत कराल का? येथे दरवर्षी उरूस भरत असतो. रामजन्माचा हा दिवस आहे, तेव्हा रामजन्मोत्सव संपादण्याची ही संधी अनायासे आलेली आहे. काका महाजनींना हा विचार आवडला. ते म्हणाले, घ्या बाबांचा होकार, त्यांच्या आज्ञेवर सर्व काही आहे, कामाला लागायला मग उशीर नाही. परंतु उत्सवाला कीर्तनाची जरुरी असते. तो प्रश्न उभा राहिला. खेडेगावी हरदास अर्थात कीर्तनकार कोठला सापडायचा, ही एक अडचण उभी राहिली. भीष्म म्हणाले, मी कीर्तन करीन, तुम्ही पेटीचा सूर धरा. राधाकृष्णाबाई वेळेवर सुंठवडा तयार करतील. चला की मग बाबांकडे. शुभकार्याला विलंब लावला की काहीतरी अडचण उभी राहते. शुभकार्याला शीघ्रत्वाची जोड दिली की ते हातोहात साधले जाते. चला आता कीर्तन करायची आज्ञा घेण्यास आपण जाऊया.
असे बोलून ते दोघे लगेच त्यावेळी मशिदीत येऊन पोहोचले. काकांनी पूजेला आरंभ करताच बाबांनीच प्रश्न केला की वाड्यात काय चालले होते? पण काकांना विचारणे सुचले नाही. तेव्हा लगेच बाबांनी तोच प्रश्न दुसऱ्या तऱ्हेने भीष्मांना विचारला, का हो बुवा काय म्हणत होते? तेव्हा काकांना आठवण झाली आणि त्यांनी मनात योजलेला हेतू सांगितला. बाबांच्या मनाला तो विचार आवडला आणि उत्सव करण्याचे निश्चित केले. दुसऱ्या दिवशी सकाळी बाबा लेंडीला गेलेले पाहून सभामंडपात पाळणा बांधला आणि कीर्तनाचा थाट केला. पुढे वेळेवर श्रोते जमले आणि बाबा परतले. काका पेटीवर येऊन बसले. इतक्यात बाबांनी त्यांना बोलाविणे पाठविले. बाबा तुम्हाला बोलावीत आहेत. हे शब्द ऐकताच काकांच्या पोटात धस्स झाले. काय झाले मनाला कळत नाही. कथेचा विरस न होवो. बाबांचे निमंत्रण ऐकून काकांची तेथेच गाळण उडाली. बाबांचे मन क्षुब्ध का बरं झाले? कीर्तन निर्विघ्नपणे पार पडेल ना? काका पुढे चालत आणि मागे पाहत भीत भीत मशिदीच्या पायऱ्या चढू लागले. पावले मंद मंद पडत होती. काका फार चिंताग्रस्त झाले होते. बाबा त्यांना विचारू लागले, हा पाळणा येथे कशासाठी बांधला? काकांनी कथेचे तात्पर्य व उत्सवाची योजना सांगितली आणि ती ऐकून बाबांना आनंद झाला. मग बाबांनी तेथे जवळच असलेल्या निंबरातून अर्थात कोनाड्यातून एक सुंदर हार घेऊन काकांच्या गळ्यात घातला आणि आणखी एक भीष्मांकरिताही दिला. पाळण्याचा प्रश्न विचारल्यावर मोठी काळजी उत्पन्न झाली होती, परंतु तो हार गळ्यात पडल्यावर सर्वांची काळजी दूर झाली. आधीच भीष्म बहुश्रुत व विविध कथा पारंगत असल्याने कीर्तन रसभरीत झाले आणि श्रोत्यांना अपरिमित आनंद झाला. बाबांचाही चेहरा प्रसन्न दिसला आणि जसे अनुमोदन दिले तसाच कीर्तन भजनासह उत्सव करवून घेतला. रामजन्माच्या वेळी बाबांच्या डोळ्यात गुलाल पडला आणि कौसल्येच्या मंदिरात श्रीरामाऐवजी जणू काय बाबाच नरसिंह रूपाने प्रगटले. गुलालाचे केवळ निमित्त होते. रामजन्माचा तो आवेश होता. आता अहमरूपी रावणाचा नाश होईल आणि दुर्वृत्तीरूपी राक्षस मरतील. बाबांना एकाएकी क्रोध आला. जणू काय प्रत्यक्ष नरसिंहाचे रूपच. शिव्याशाप सुरू झाले आणि त्यांचा भरपूर वर्षाव झाला. राधाकृष्णाबाई पाळण्याचे तुकडे होतील म्हणून मनात गडबडून गेल्या. तो कसा सुरक्षित राहील याचे त्यांना साकडे पडले. सोडा सोडा, लवकर सोडा असा त्यांना पाठीशी लकडा लागल्यामुळे काका तो पाळणा सोडायला पुढे सरकले. तो बाबा अत्यंत खवळले आणि काकांच्या अंगावर धावून गेले. मग पाळणा सोडणे जागीच राहिले आणि बाबा देखील शांत झाले.
पुढे दुपारी आज्ञा मागितली असता बाबा आश्चर्याने म्हणाले, आताच पाळणा कसा सोडता? अजून त्याची आवश्यकता आहे की? ही आवश्यकता तरी कसली? साईबाबांचे शब्द चुकीचे किंवा उगाच कारणाशिवाय नसणार. विचार केल्यावर लक्षात आले की उत्सवाची सांगता झालेली नव्हती. येथपर्यंत उत्सव झाला, परंतु जोपर्यंत दुसरा दिवस नाही उगवला व गोपाळकाला नाही झाला तोपर्यंत उत्सव यथास्थित पूर्ण झाला असे म्हणू नये. अशा प्रकारे दुसऱ्या दिवशी गोपाळकाला व कीर्तन झाल्यावर पाळणा सोडण्याची आज्ञा बाबांनी दिली. पुढील वर्षी भीष्म नव्हते म्हणून कीर्तनासाठी बाळाबुवा सातारकरांना आणायचे होते, परंतु त्यांना कवठे येथे रामनवमीच्या उत्सवाचे वर्षासन वार्षिक नेमणूक असल्याने तेथे जाणे होते. म्हणून काका महाजनी बाळाबुवा नावाच्याच दुसऱ्या एका भक्तिभाव असलेल्या व्यक्तीला, ज्यांची अर्वाचीन तुका म्हणून प्रसिद्धी होती, त्यांना घेऊन आले आणि त्यांच्या हातून उत्सव साजरा करविला. हेही मिळाले नसते तर काका महाजनीच कीर्तनाला उभे राहिले असते. दासगणूंचे रामनवमीचे आख्यान त्यांना पाठ होते. तिसऱ्या वर्षी सन 1913 साली बाळाबुवा सातारकरांचेच शिर्डीला वेळेवर येणे झाले. कसे ते काळजीपूर्वक ऐका. साईबाबांची कीर्ती ऐकून बाळाबुवा सातारकरांच्या मनात त्यांच्या दर्शनाची इच्छा उत्पन्न झाली, परंतु वाटेत सोबत पाहिजे आणि ती कशी लाभेल याची त्यांना चिंता होती. बाळाबुवा स्वतः हरदास होते. साताऱ्याजवळ त्यांचे राहण्याचे मूळ ठिकाण होते, परंतु त्यावेळी त्यांचा मुक्काम मुंबईला परळ येथे होता. सातारा जिल्ह्यात बिऱ्हाड सिद्धकवठे नावाचे देवस्थान आहे. बाळाबुवांना तेथील रामनवमीच्या कीर्तनाची वार्षिक नेमणूक होती. आषाढीची एकादशी व चैत्र महिन्यातील रामनवमी या दोन वार्षिक उत्सवांशी बाळाबुवांचा संबंध होता. बादशाही सनद अर्थात शासनपत्र पाहता बडे बाबांच्या अर्थात देवाच्या खर्चाकरिता 124 रुपयांची सरकारकडून मूळ व्यवस्था होती. असो, या दोन उत्सवांसाठी बाळाबुवांची बिदागी 30 रुपये होती. परंतु यावर्षी कवठे गावात महामारीची साथ आली आणि गावकऱ्यांवर कठीण परिस्थिती येऊन ठेपली. रामनवमी राहिली आणि तेथून बुवांना पत्रे आली की आता पुढच्या वर्षी यावे, गाव रिकामा आहे. सारांश, रामाची सेवा चुकली, बिदागीही जागच्या जागीच राहिली आणि शिर्डीला जाण्याची संधी मिळाली. बाळाबुवांनी काकासाहेब दीक्षितांची भेट घेतली. दीक्षित बाबांचे परमभक्त आहेत. त्यांनी मनात आणले तर आपले शिर्डीला जाण्याचे मनोगत पूर्ण होईल आणि स्वार्थ व परमार्थ दोन्ही साधतील असा विचार करून ते दीक्षितांना म्हणाले, यंदा आमचे वर्षासन राहिले तेव्हा बाबांचे दर्शन घ्यावे आणि तेथेच कीर्तन करावे असे वाटते. त्यावर भाऊसाहेब म्हणाले, बिदागीबद्दल खात्री नाही. देणे न देणे बाबांच्या हाती असते. कीर्तनासाठी देखील त्यांचीच संमती लागेल. इतके संभाषण चालत असता काका महाजनी अवचित आले आणि शिर्डीचा प्रसाद व उदी वाटू लागले. बुवांना हा शुभ शकूनच वाटला. काका महाजनी त्याचवेळी शिर्डीहून आले. क्षेमकुशल वृत्त कळवून मग ते आपल्या घरी परत गेले. असो. पुढे दीक्षित बाळाबुवांना मोठ्या प्रेमाने म्हणाले, मी बाबांची संमती विचारीन आणि ती दिल्यावर तुम्हाला नक्की कळवीन. पत्र येताच शिर्डीला यावे. वाट खर्चाला न भ्यावे. त्यासाठी आपण न झिजावे. मनात निशंक असावे. पुढे दीक्षित शिर्डीला गेले. बाबांनी अनुमोदन दिले. मग बाळाबुवा शिर्डीत आले आणि त्यांना इच्छिल्याप्रमाणे बाबांचे दर्शन घडले. साईबाबांनी देखील रामनवमीचा उत्सव सोहळा आपल्यासमोर बाळाबुवांच्या हस्ते मोठ्या प्रेमाने व कौतुकाने करवून घेतला. बाळाबुवांनाही मनात संतोष वाटला की चिंतिलेले कार्य पार पडले. साईबाबा देखील प्रसन्नचित्त झाले आणि सर्वांच्या इच्छा पूर्ण झाल्या. बाळाबुवांची बिदागीसुद्धा यथास्थित झाली. 150 रुपये घ्यायला आज्ञा झाली आणि बुवांना अमर्याद आनंद झाला. 5 वर्षांची कवठ्याची प्राप्ती एकाच उत्सवात बाबांनी दिली. मग बाळाबुवा का बरे खुश होणार नाहीत? त्यांनी बाबांचे आभार मानले. असो. पुढे सन 1913 नंतर एके दिवशी दासगणू शिर्डीत आले असता काकासाहेब दीक्षितांनी बाबांना विनंती करून दरवर्षीचा उत्सव त्यांना कायमचा देवविला. तेव्हापासून आजपर्यंत हा जन्मोत्सव अनेक वाद्यांच्या एकत्रित आवाजात व नामस्मरणाच्या जयघोषात उजविला जात आहे आणि पोटभर अन्नसंतर्पणाने महारापोरांना आनंद होत असतो. समाधी मंदिराच्या महाद्वारावर मंगलवाद्यांच्या गजरात साई नामघोष मोठ्या हर्षभराने आकाशात भरगच्च घुमत असतो. गोपाळगुंडांना जशी यात्रेबद्दल किंवा उरुसाबद्दल स्फूर्ती झाली, तशीच त्या जीर्ण मशिदीला गोंडस रूप आणावे अशीही त्यांना इच्छा झाली. मशिदीचाही जीर्णोद्धार खरोखर आपल्या हस्ते व्हावा असा भक्त गोपाळगुंडांचा निश्चय झाला आणि त्यांनी त्यासाठी दगडही करविले. परंतु या जीर्णोद्धाराचा योग गुंडांच्या भागी नव्हता. बाबांनी ते दगड शिर्डीतील गणपती, शनी व शंकर यांच्या देवळांच्या जीर्णोद्धारासाठी लावविले. मशिदीच्या या विशिष्ट कार्यासाठी काही काळानंतर मनासारखा योग जुळून आला. बाबांच्या मनात हे कार्य नानासाहेब चांदोरकरांनी करावे आणि त्यानंतर मागाहून फरसबंदी काकासाहेब दीक्षितांनी करावी असे होते. तसे घडून आले. आधी आज्ञा मागता थकले.
मग म्हाळसापतींना मध्यस्थी घातले तेव्हा बाबांनी अनुमोदन दिले. असो, जेव्हा मशिदीत एका रात्रीत फरशी झाली तेथून मग दुसऱ्याच दिवशी बाबा गादीवर बसले. सन 1911 साली सभामंडप झाला, पण त्यासाठी केवढा प्रचंड खटाटोप आणि महाव्याप, सगळ्यांचा थरकाप झाला. तेही कार्य अशाच रीतीने अशीच सर्व परिस्थिती असताना एकाच रात्रीत भक्तांनी मोठ्या कष्टांनी पूर्ण केले. त्यांनी रात्री प्रयत्नपूर्वक खांब जमिनीत पुरावे आणि बाबांनी ते सकाळी उपटू लागावे. भक्तांनी मोका साधून पुन्हा दगड टाकून भरावे. अशा प्रकारे सगळ्यांनी थकून जावे. सर्वांनी कंबर बांधून कामाला लागावे. रात्रीचा दिवस करावा आणि अतिशय कष्ट सोसून मनाचा हव्यास पुरवावा. आधी येथे उघडे अंगण होते, तेथे एवढेसे पटांगण होते. काका दीक्षितांना वाटले सभामंडपासाठी ही योग्य जागा आहे. लागेल तितका पैसा खर्च करून लोखंडाचे खांब व कैच्या अर्थात तिकट्या म्हणजे 3 तुळ्यांना एकत्र जुळवून केलेली त्रिकोणाकृती रचना आणून बाबा चावडीत गेलेले पाहून ते काम साधून घेतले. भक्तांनी रात्रीचा दिवस करून मोठ्या प्रयत्नांनी खांब जमिनीत दाटावे आणि चावडीतून परत येण्याचाच अवकाश की बाबांनी ते उपटून टाकण्याचा प्रयत्न करावा. बाबा अत्यंत रागावले. एका हाताने त्यांनी तात्याची मान धरली आणि दुसऱ्या हाताने एक खांब हलवून उपटू लागले. हलवून हलवून तो ढिला केला. तात्याच्या डोक्याचा फेटा काढला, काडी लावून पेटवून दिला आणि रागाने खड्ड्यात टाकला. त्यावेळचे त्यांचे डोळे जणू काय विस्तवाचे गोळेच दिसत होते. समोर कोण पाहू शकेल? सगळ्यांचे धैर्य खचून गेले. मग बाबांनी लगेच खिशात हात घातला, 1 रुपया बाहेर काढला आणि तोही तेथेच टाकला. जणू काय तो सुमुहूर्तच केला. शिव्या शापांचा वर्षाव झाला. तात्या देखील मनात फार घाबरला की फार कठीण प्रसंग आला. हा प्रकार कसा झाला कोण जाणे. गावकरी आश्चर्यचकित झाले. हे काय आज दुश्चिन्ह? तात्या पाटलावरचे हे संकट कसे निवारले जाईल? पुढे भागोजी शिंद्यांनी धीर केला. हळूहळू पुढे सरकला. तोही आयताच सापडला आणि बाबांनी त्यालाही मनसोक्त चांगला बडविला. माधवरावही हाती लागले आणि तेही विटांचा प्रसाद पावले. जे जे मध्यस्थी करायला गेले त्यांना लगेच बाबांनी माराचा प्रसाद दिला. आता बाबांपुढे कोण जाईल? तात्यांची सुटका कशी करावी? लोक विचार करू लागले. तोच म्हणता म्हणता बाबांचा राग कमी कमी होऊन शांत झाला. तत्काळ बाबांनी दुकानदार बोलविला, जरीचे काठ असलेला फेटा आणविला आणि स्वतःच तात्याच्या डोक्याला बांधला. जणू काय त्याला शिरपावच अर्थात राजा किंवा सरदार यांनी कृपावंत होऊन दिलेले पागोटे, वस्त्रे इत्यादी बहुमानाचा पोशाख दिला. लोक आश्चर्यचकित झाले की काय कारण या रागाला? तात्यावर हा हल्ला कशासाठी आणि बाबांनीही आरडाओरड का केली?
रागाला काय काय कारणाने ते चढले आणि पाहता पाहता एका मिनिटात प्रसन्नचित्त कसे झाले याचे यत्किंचितही कारण कोणाला निश्चितपणे कळले नाही. बाबा कधी शांत असत आणि प्रेमाने गोष्टी सांगत असत, तर कधी क्षण न लागता आणि निमित्त न लागता अचानक क्षुब्ध चित्त संतापलेले असत. असो, अशा या बाबांच्या गोष्टी. एक सांगू जाता आणखी दुसरी आठवते. कोणती सांगावी आणि कोणती मागे ठेवावी हे कळत नाही. आणि प्रपंचवृत्ती तर बरी नव्हे, मलाही आवड निवड करवत नाही. जशी ज्या कथेला सवड मिळेल तशी ती श्रोत्यांची हौस व ऐकण्याची इच्छा पुरवील. म्हाताऱ्या लोकांपर्यंत ऐकलेल्या पूर्वीच्या गोष्टी, साईबाबा हिंदू की यवन, हे सर्व वर्णन पुढील अध्यायात बुद्धीप्रमाणे करीन. दक्षिणेच्या निमित्ताने पैसा घेऊन तो मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी कसा लावीत, धोती पोती खंड दुखंड करून शरीराचे कसे दमन करीत, दुसऱ्यांसाठी कसे कष्ट वेष्टीत आणि भक्तांची संकटे घालवीत हे पुढील अध्यायात स्पष्ट होईल आणि श्रोत्यांना संतोष वाटेल. सर्वांचे कल्याण असो. अशा प्रकारे संत व सज्जन यांनी प्रेरणा केलेल्या, भक्त हेमाडपंत यांनी रचलेल्या श्री साई समर्थ यांच्या सत्यचरित्राचा रामजन्म उत्सवादी कथन नावाचा अध्याय समाप्त झाला. श्री सद्गुरू साईनाथांना अर्पण असो. सर्वत्र मंगल असो.